नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात वावी येथे दिवसा घरफोडी करणारे येवल्यातील चोरटे स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. दिनांक चार एप्रिल रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय नाशिक ग्रामीण यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार वावी पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिवसा घरफोडी करत धुमाकूळ घालणाऱ्या येवल्यातील चोरट्यांच्या टोळीला नाशिक स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलं आहे. वावी पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक एकतीस मार्च रोजी फिर्यादी मयुरेश निवृत्ती काळे, राहणार पाथरे, तालुका सिन्नर यांच्या राहत्या घरी दुपारच्या सुमारास घराचा कडी कोयंडा तोडून चोरून नेलेल्या रोख रकमेतील चौदा लाख सात हजार रुपये, सोने चांदीचे दागिने तसेच या पैशातून खरेदी केलेल्या सात हजार रुपये किमतीचा मोबाईल तसेच दोन मारुती इर्टिका कार असा एकूण पंचवीस लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे हे साही आरोपी येवला तालुक्यातील असून यातील सुनील शंकर मस्के राहणार साबरवाडी, चांगदेव भागीनाथ देवडे राहणार बदापूर, कैलास शिवाजी मडवई राहणार चिंचोडी, अक्रम करमुद्दीन शेख राहणार विंचूर रोड येवला, जीवन वाल्मिक कोल्हे राहणार हडप सावरगाव, अलका दीपक जेजूरकर राहणार येवला या आरोपींचा समावेश असून सदरची कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य निर्णय, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय अधिकारी निफाड निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबिरे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विश्वनाथ काकड, विनोद टिळे, मेघराज जाधव, उदय पाठक, संदीप नागपुरे, हेमंत गरुड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, गिरीश बागुल, विकी म्हासदे, महिला पोलीस शिपाई योगिता काकड, छाया गायकवाड, अस्मिता मडवई आदींनी ही कारवाई करत गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.